जुन्नर तालुक्यातील ओतूर गावच्या मोनिका चौकात असणाऱ्या लिंबाणी ट्रेडर्सच्या गोडाऊनला आज दुपारी अंदाजे 12 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली असून या आगीत लाखोंच्या वस्तू जळून खाक झाल्यात. घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी जुन्नर अग्निशामक दलाला संपर्क करून तत्पर पाचारण करण्यात आले. अग्निशामक दलाची गाडी काही वेळातच घटनास्थळी पोहोचल्याने आगीला आटोक्यात आणण्यात त्यांना यश आलं. ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नरेंद्र गोराने, दत्ता तळपाडे, सखाराम जुंबड, रोहित बोंबले हे घटनास्थळी हजर झाले होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आगीची घटना एक सुमारेस 12च्या आसपास घडली होती. शेजारी आपल्या ऊस आहे, ते ऊसाचं पाचर वगैरे ते होतं, ते पेटवायची सुरुवात चालू होती आणि ते आपले झाडं होते मागं, ते झाडांमधून आग धरली आणि ते पाण्याच्या टाक्या होत्या वर, ते टाकी प्लॅस्टिकच्या असल्यामुळे ते लवकर आग पकडली त्यांनी. आणि टाईल्सचे बॉक्स होते आणि चारा वगैरे सगळा असतो त्याच्यात पॅकिंगमध्ये, त्याच्यामुळं पुठ्ठ्यांनी ते वगैरे आग जोरात घेतली त्यांनी आणि ते अशी घटना घडली आपली. संडास भांडे होते, पाण्याच्या टाक्या होत्या, सीट कवर्स होते आपले, वॉलंगचे सीट कवर होते, टाईल्सचे बॉक्स होते आणि असे प्लॅस्टिकचे वस्तू होते आपले, भरपूर बरीचशी वस्तू होते. नुकसान तरी सुमारे 25 ते 30 लाख रुपयाचे नुकसान आहे आणि त्याच्यानंतर आता अंदाज कळेलच आपल्याला काय काय नुकसान झाले, काय नाही झालं, त्याच्यानंतर आम्ही सांगू. असं सुमारे 25 ते 30 लाखाचे नुकसान आहे. आग आपले इथं ग्रामस्थ सगळे ओतूरचे आले होते, सगळे भरपूर लोक आले होते, सगळ्यांनी मदत केली. पाण्याच्या बादल्यांनी वगैरे जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही आग विझवली. त्याच्यानंतर आपले जुन्नर नगरपालिकेला आपण फोन केल्यानंतर त्यांची अग्निशामकची गाडी आली आणि त्यांनी सहकार्य केलं आपल्याला.